नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी खास मखाण्याचा चिवडा. या चिवड्यामध्ये आपण मखाण्यासोबत वेगवेगळे ड्रायफ्रूट्स घालणार आहोत, त्यामुळे उपवासाच्या दिवशी आपल्याला जो थकवा येतो तो हा चिवडा खाल्ल्यामुळे निघून जातो, शरीराला ऊर्जा मिळते. तुम्हालाही असा चिवडा घरी बनवून पाहायचा असेल तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मखाण्याचा चिवडा बनवायला सुरुवात करूया. साहित्यामध्ये इथे आपण मखाणे घेतले आहेत, काजूचे बरोबर मधोमध दोन तुकडे करून घेतले आहेत, बदाम घेतले आहेत, मगजबी घेतला आहे, सुक्या खोबऱ्याचे लांब काप करून घेतले आहे, किसमिस, तीन हिरव्या मिरच्या अशा लांब चिरून घेतल्या आहेत, शेंगदाणे घेतले आहेत, साजूक तूप घेतलं आहे, एक चमचा भरून तिखट भाजलेली जिरेपूड घेतली आहे, एक चमचाभर पिठी साखर, कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. तुम्ही जर उपवासाला यापैकी कुठलंही साहित्य खात नसाल तर तुम्ही ते स्किप करू शकता. एक जाड कढई घेऊन आपण त्यामध्ये थोडं तूप घातलं आहे. तुपावर आता मखाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मखाणे शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत, त्यामुळे मखाण्यांना सुपरफूड म्हटलं जातं. यामध्ये कमी कॅलरीज आहेत, शिवाय फायबर, प्रोटीन, मॅग्नेशियम, कॅल्शियम भरपूर आहेत. यामुळे आपली हाडं मजबूत होतात. शरीरातील साखर मखाणे खाल्ल्यामुळे नियंत्रित राहते. हृदयासाठी, त्वचेसाठी मखाण्याचं सेवन करणं हे खूप फायदेशीर आहे. अगदी मंद गॅसवर आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत. अनेक फायदे मखाणे खाण्याचे आहेत. मखाणे हे अँटीऑक्सिडंट आहेत, त्यामुळे शरीरासाठी याचा भरपूर असा फायदा होतो. अशा प्रकारे थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण मखाणे भाजून घेतले आहेत. मखाण्याचा असा हातात चुरल्यावर अगदी सहज चुरा झाला की समजावं आपले मखाणे अगदी व्यवस्थित भाजले गेले आहेत. मखाणे आपण काढून त्या कढईमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतलं आहे. मंद गॅसवर आता आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स खाण्याचाही शरीराला खूप जास्त फायदा होतो. उपवासाच्या वेळेस हा चिवडा खाल्ल्यावर बराच वेळ भूक लागत नाही, शरीरामध्ये ऊर्जा टिकून राहते. सुक्या खोबऱ्याचेही आपण अगदी पातळ काप करून घेतले आहेत. काजू, शेंगदाणे, मगजबी घातला आहे. शेंगदाणे मी सुरुवातीला थोडे भाजून घेतले होते. किसमिस घातला आहे. यामध्ये तुम्हाला अजून कुठले ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे काही ड्रायफ्रूट्स यातील नसतील तर तुम्ही नाही टाकले तरीही चालेल. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला इथे ड्रायफ्रूट्स घ्यायचं आहे आणि त्यांचं प्रमाणही आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे.
मिरच्यांचे मी लांब काप करून घेतले आहेत, ते घालायचे आहेत. कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर उपवासाला कढीपत्ता चालत नसेल तर तुम्ही नाही घातलात तरीही चालेल. मंद गॅसवर आपण हे सर्व इथे भाजून घेतलं आहे. मिरची आणि कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे चिवडा बरेच दिवस कुरकुरीत राहील, मऊ पडणार नाही. अशा प्रकारे आपण मिरची ही कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतली आहे. यासाठीच आपल्याला जाड कढई घ्यायची आहे, जेणेकरून साहित्य व्यवस्थित सर्व भाजलं जाईल. आता भाजलेले मखानेही आपण यामध्ये घातले आहेत. सर्व आपण व्यवस्थित कालवून घेतलं आहे. त्यामुळे मखान्यांनाही थोडं तूप लागेल आणि मग आपण जे तिखट मीठ घालणार आहोत ते मखाण्याला व्यवस्थित लागेल. इथे मी भाजलेली जिरेपूड घेतली आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. पिठी साखर घातली आहे. आता मात्र आपण गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद करून आपल्याला हे सर्व व्यवस्थित कालवून घ्यायचे आहे. तिखट, मीठ, पिठी साखर मखाण्यांना अगदी व्यवस्थित लागली पाहिजे. लक्षात असू द्या की आपण गॅस बंद केलेला आहे आणि बंद केल्यानंतर आपण हे सगळं कालवून घेत आहोत. खूप झटपट हा चिवडा होतो. आपल्याला बाहेर जर प्रवासात जायचं असेल आणि त्या दिवशी उपवास असेल तर असा चिवडा आपण बनवून घेऊन जाऊ शकतो. खायला अगदी मस्त हा चिवडा आणि झटपट तयार होतो. आपण चिवडा वाढून घेऊ. नेहमी उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर असा ऊर्जा देणारा, बरेच वेळ भूक लागू न देणारा चिवडा तुम्ही एक वेळा बनवून बघा, अगदी मस्त होतो. हा चिवडा जर तुम्ही हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवला तर बरेच दिवस चांगला राहतो. तुम्हाला जर आजचा हा उपवासाचा चिवडा आवडला असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.